इंदापुरातील कार्यकर्ते SHARAD PAWAR आणि सुप्रिया सुळेंच्या भेटीला पोहोचल्याचं सध्या समजतंय. हर्षवर्धन पाटील यांच्या इनकमिंग वरती चर्चा होणार आहे. गोविंद बागेमध्ये खरं तर हर्षवर्धन पाटील यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवलेला होता. इच्छुक उमेदवार आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने, अन्य कार्यकर्ते पवारांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी मिळणार असल्यानं कार्यकर्ते सध्या भेटीला पोहोचल्याचं समोर येत आहे. या भेटीत नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. इंदापुरातील कार्यकर्ते हे SHARAD PAWAR आणि सुप्रिया सुळेंच्या भेटीला पोहोचल्याचं समजत आहे आणि त्या संदर्भातली हे दृश्य सुद्धा आपण पाहू शकतोय. हर्षवर्धन पाटील यांच्या इनकमिंग वरती या भेटीमध्ये चर्चा होणार आहे. गोविंद बागेत खरं तर हर्षवर्धन पाटील यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवलेला होता आणि इच्छुक उमेदवार आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने यांच्यासह अन्य कार्यकर्ते SHARAD PAWAR यांच्या भेटीला पोहोचल्याचं सध्या समोर येत आहे. आणि हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी मिळणार असल्यानं हे कार्यकर्ते भेटीला पोहोचलेले आहेत. भेट घेऊन ते आपलं म्हणणं SHARAD PAWAR यांच्यासमोर मांडतील.